न्यूमोनिया हा एक असा श्वसनसंस्थेतील गंभीर संसर्गजन्य रोग आहे जो जगभरात दरवर्षी लाखो जीव घेतो. तरीही या रोगाबद्दल जागरूकता कमी आहे आणि त्यावर योग्य त्या उपचारांची उपलब्धता मर्यादित आहे. अशा परिस्थितीत जागतिक न्यूमोनिया दिन हा दिवस बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो, ज्याद्वारे या रोगाविषयी जनजागृती केली जाते आणि त्याच्या प्रतिबंधासाठी जागतिक पातळीवर प्रयत्नांची गती वाढवली जाते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज बारा नोव्हेंबर म्हणजेच जागतिक न्यूमोनिया दिनानिमित्त आपण न्यूमोनिया ह्या रोगापासून आपण आपल्या आरोग्याचं रक्षण कसं करावं याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. न्यूमोनिया हा फुफ्फुसांना होणारा एक तीव्र स्वरूपाचा संसर्ग आहे, ज्यामध्ये फुफ्फुसातील हवेच्या लहान पिशव्या म्हणजेच अल्व्हिओलाय द्रव किंवा पूने भरतात. जेव्हा एखादा जीवाणू, बॅक्टेरिया, विषाणू म्हणजेच व्हायरस किंवा बुरशी म्हणजेच फंगाय श्वसनमार्गे फुफ्फुसात प्रवेश करतो, तेव्हा हा संसर्ग वाढू लागतो. या द्रवामुळे फुफ्फुसांना पुरेसा ऑक्सिजन रक्तामध्ये पोहोचवता येत नाही. परिणामी श्वास घेण्यास प्रचंड त्रास होतो. न्यूमोनियाची लागण झालेल्या व्यक्तीस, विशेषतः बालकांना, तीव्र ताप, खोकला, धाप लागणं आणि जलद श्वासोच्छ्वास यांसारखी लक्षणं दिसतात. न्यूमोनिया हा जितका गंभीर आहे तितकाच तो दुर्लक्षितही आहे. यामुळेच याला बालमृत्यूचा मूक मारेकरी असेही म्हटले जाते. वेळीच निदान आणि उपचार न झाल्यास हा साध्या संसर्गाचा परिणाम जीवघेणा ठरू शकतो. न्यूमोनियासारख्या सहज उपचार करण्यायोग्य आणि प्रतिबंध घालता येणाऱ्या रोगाने दरवर्षी लाखो बालकांचा बळी घ्यावा ही मानवाच्या प्रगतीवरची एक मोठी नामुष्की आहे. या आरोग्य संकटाकडे जागतिक धोरणकर्त्यांचे आणि सर्वसामान्य जनतेचे लक्ष वेधण्यासाठी Global Coalition Against Child Pneumonia या शंभरहून अधिक संस्थांच्या जागतिक युतीने एकत्र येऊन बारा नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी पहिला जागतिक न्यूमोनिया दिन साजरा केला. हा दिवस केवळ एक औपचारिक उत्सव नसून जगभरात न्यूमोनियाच्या प्रतिबंध आणि उपचारांसाठी निधी आणि संसाधनं गोळा करण्यासाठी एक प्रभावी मंच म्हणून कार्य करतो. हा दिन न्यूमोनियामुळे दरवर्षी अकाली मृत्युमुखी पडलेल्या सोळा लाखाहून अधिक निष्पाप बालकांच्या स्मरणार्थ समर्पित आहे. हा दिवस त्या प्रत्येक कुटुंबाला श्रद्धांजली वाहतो ज्यांनी या रोगामुळे आपल्या मुलाला गमावले आहे. या निमित्ताने जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफ यांनी Global Action Plan for the Prevention and Control of Pneumonia म्हणजेच जी ए पी पी यासारखे महत्त्वाचे अहवाल प्रसिद्ध करून गरीब देशांमध्ये प्रतिबंध आणि उपचारात्मक उपाययोजना मोठ्या प्रमाणावर लागू केल्यास दरवर्षी दहा लाख बालकांचे प्राण वाचवता येतील हे स्पष्ट केलं आहे. या दिवसाचं महत्त्व अनमोल आहे, कारण न्यूमोनियामुळे होणारा बालमृत्यू दर एड्स, मलेरिया आणि गोवर या तिन्ही रोगांमुळे होणाऱ्या एकूण मृत्यूदरापेक्षाही जास्त आहे.
या वस्तुस्थितीमुळे न्यूमोनियाला जागतिक आरोग्य प्राधान्यक्रमात अग्रक्रम मिळणे अनिवार्य आहे. हा दिवस केवळ रोगाबद्दल बोलत नाही, तर लसीकरण, परवडणारं अँटीबायोटिक्स आणि आरोग्य सुविधांमध्ये सुधारणा करण्याच्या तातडीच्या गरजेवर जोर देतो. न्यूमोनियाचे मुख्य कारण सूक्ष्मजीव आहेत. यामध्ये सर्वाधिक धोकादायक आणि सामान्य कारण म्हणजे पहिलं म्हणजे जीवाणू, बॅक्टेरिया. स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनिया आणि हिमोफिलस इन्फ्लुएन्झा टाईप बी हे दोन जीवाणू लहान मुलांमध्ये न्यूमोनियासाठी प्रमुख घटक आहेत. दुसरं म्हणजे विषाणू, व्हायरसेस. ऑर्थोमायक्सोविरिडे यासारखे विषाणूजन्य संसर्ग, विशेषतः फ्लूसारखे आजार, हे देखील न्यूमोनियास कारणीभूत ठरतात. तिसरं म्हणजे जोखीम घटक अर्थात रिस्क फॅक्टर्स. या संसर्गाला बळी पडण्याची शक्यता कुपोषण, दूषित हवा, विशेषतः घरातील धूर, कमी रोगप्रतिकार शक्ती आणि अपुरं स्तनपान यामुळे वाढते. यावर करण्याजोगे प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे पहिलं लसीकरण. हिमोफिलस इन्फ्लुएन्झा टाईप बी म्हणजेच एच आय बी आणि स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनिया, न्यूमोकोकल यांसारख्या सामान्य जीवाणूंविरुद्ध प्रभावी लस उपलब्ध आहे. विषाणूजन्य न्यूमोनियासाठी फ्लूची लस देखील मदत करते. लसीकरण हा न्यूमोनिया टाळण्याचा सर्वात प्रभावी उपाय आहे. दुसरं म्हणजे स्वच्छता आणि पोषण. नियमित हात धुणं, चांगला आहार आणि विशेषतः पहिल्या सहा महिन्यांपर्यंत केवळ स्तनपान करणं यामुळे बालकांची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि संसर्गाचा धोका कमी होतो. तिसरं म्हणजे घरातली हवा सुधारणं. स्वयंपाकासाठी आणि हीटिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनामुळे होणारं प्रदूषण हे जर आपण टाळू शकलो तर श्वसन मार्गाचं आरोग्य सुधारतं. यावर करण्याजोगे उपचार म्हणजे सर्वात पहिलं त्वरित निदान. श्वासोच्छ्वास जलद होणं, छातीत खड्डा पडणं किंवा ताप न उतरणं ही लक्षणं दिसताच त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. दुसरं म्हणजे अँटीबायोटिक्स. जीवाणूजन्य न्यूमोनियावर अँटीबायोटिक्स अत्यंत प्रभावी ठरतात. विशेष म्हणजे एका अमेरिकन डॉलरपेक्षाही कमी खर्चाच्या अँटीबायोटिक्सचा कोर्स न्यूमोनिया बरा करू शकतो, जर उपचार योग्य वेळी सुरू झाला तर. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.